श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येत असते, परंतु प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती मंगळवारी आल्यामुळं या दिवशी अंगारक योग हा तयार होत आहे. ज्यावेळेस मंगळवारच्या दिवशी संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणून त्या चतुर्थीला ओळखलं जातं आणि ही चतुर्थी जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. तर पहा, या अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने सर्व अडलेली कामे ही पूर्ण होतात, व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांच्या जीवनातील अडचणी, संकट हे दूर होऊन जातात. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारी ज्ञानदेवता, संकट दूर करणारी आणि विघ्न हरण करणारी देवता म्हणून देखील ओळखलं जातं आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घरातून अशी ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकायची आहे. ही वस्तू जर आपण घरातून बाहेर फेकली तर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, भांडणं, कलह हे देखील दूर होऊन जाईल. घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला विसरू नका. पहा, अंगारकी संकष्टी चतुर्थी ही 6 महिन्यातून एकदा येत असते आणि या दिवशी केलेले व्रत, त्याचबरोबर सेवा, उपाय, पूजा ह्या सर्व काही खूप फलदायी ठरत असतात. या दिवशी आपण जे बी सेवा करू, उपाय करू त्याचे फळ हे आपल्याला नक्की प्राप्त होत असते. कारण या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतात. गणेशजी आपल्या 4 हाताने 4 मस्तकांनी या दिवशी या रूपामध्ये असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. तर एक उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे आणि एक उपाय तुमच्या घराच्या प्रगतीसाठी करायचा आहे. तर पहा, पहिला जो उपाय आहे तर तो तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं मुली कुणीही असू द्या, ती लहान असतील मोठी असतील, त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की जी लहान मुलं आहेत तर ती खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत, वारंवार आजारी पडतात, त्यांना वारंवार नजरदोष देखील लागला जातो. त्याचबरोबर फक्त लहान मुलांनाच नजरदोष लागतो असं अजिबात नाही, मोठे मुलं असतात त्यांना देखील नजरदोष हा लागला जातो. त्यांना नजरदोष हा फक्त बाहेरच्या लोकांकडून लागतो असा अजिबात नाही.
नजरदोष हा आपल्या घरातील व्यक्तींमुळे सुद्धा लागतो, कारण पहा प्रत्येक वेळेस आई वडील आपल्या मुलांचं कौतुक करत असतात, त्यामुळे मुलांना नजरही लागत असते आणि मुलांना जर नजर लागली तर अनेक प्रकारच्या समस्या अडचणी ह्या निर्माण होतात. शाळेत जाणारी जी मुलं आहेत तर त्यांचं अभ्यासात मन लागत नाही, त्यांना शाळेत जावंसं वाटत नाही, वाचलेलं काही त्यांच्या लक्षात राहत नाही. त्याचबरोबर मोठी मुलं आहेत, चांगली डिग्री प्राप्त केलेली आहे परंतु त्यांना नोकरी प्राप्त होत नाही, अशा मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 11 अखंड लवंगा. त्या लवंगाला पुढे फुलं असतात, अशा अखंड लवंगा तुम्हाला 11 घ्यायच्या आहेत. या लवंगा तुम्हाला मुलांच्या डोक्यांवरून 7 वेळा उतरवून टाकायच्या आहेत. तर पहा, ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा गोलाकार पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने मुलांच्या डोक्यांवरून तुम्हाला ही जी लवंगा आहेत तर त्या गोलाकार पद्धतीने 31 वेळा तुम्हाला उतरवायच्या आहेत. 31 वेळा तुम्हाला मुलांच्या डोक्यावरून ह्या लवंगा उतरवायच्या आहेत आणि तुमच्या घराच्या बाहेर जाऊन त्या जिथे तुम्हाला जागा असेल फेकण्यासारखी तिथे तुम्हाला फेकायच्या आहेत. कुणाच्याही घरावर कुणाच्याही अंगणात तुम्हाला त्या फेकायच्या नाहीत. तुमच्या घराच्या जवळ जर मोकळा प्लॉट असेल तर तिथे तुम्ही टाकू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या डस्टबिनमध्ये जरी टाकल्या तरी चालेल. आणि तुम्हाला हेही शक्य नसेल तर तुम्हाला त्या कापराच्या वड्या टाकून त्या लवंगा ज्या आहेत तर त्या घराच्या बाहेर जाळायच्या आहेत. तर बघा, तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या 11-11 लवंगा घ्यायच्या आहेत आणि वेगवेगळे उतारे तुम्हाला करायचे आहेत. एका मुलावरून उतरवलेल्या लवंगा दुसऱ्या मुलावरून उतरवायच्या नाही. तर पहा, मुलं तुमची बाहेरगावी शिकण्यासाठी आहेत, मग तुम्ही हा उपाय कसा करणार? मुलांचा तुमच्याकडे फोटो असेल तर त्या फोटोवरून तुम्हाला ह्या लवंगा उतरवायच्या आहेत किंवा तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता. व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. लवंगा नजर दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानल्या जातात आणि जर ह्या लवंगा मुलांवरून आपण उतरवून टाकल्या तर मुलांचे सर्व नजर दोष, नकारात्मकता हे सर्व नष्ट होऊन जाते आणि मुलांची भरभरून प्रगती होते, मुलांचा हट्टीपणा देखील कमी होतो. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. मुलांसाठी आपल्या आज संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर पुढचा जो उपाय आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या प्रगतीसाठी करायचा आहे. कुटुंबामध्ये एकोपा निर्माण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये कलह, भांडणं, क्लेश आहे या हे दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, घरामध्ये नवरा बायकोंची सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होत असतात, त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आपल्या घराच्या प्रगतीसाठी करायचा आहे. घरामध्ये जर कुटुंब एकत्र असेल तर बऱ्याच वेळा काय होतं की एकमेकांशी बोलावं वाटत नाही, मनामध्ये एकमेकांबद्दल नकारात्मकता साठली जाते आणि ही दूर होण्यासाठी, घरामध्ये एकोपा निर्माण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्ती ही कष्ट मेहनत करत असते, परंतु घरामध्ये पैसा टिकत नाही आणि लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, सतत तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या जाणवत असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत चिमूटभर काळे तीळ. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला चिमूटभर खडे मीठ हे घ्यायचं आहे आणि थोडीशी तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत, त्यांना पुढे फुलं असतील अशा अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या सर्व वस्तू हातात घेऊन तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून म्हणजे अगदी स्वतःवरून देखील, लहान मुलं आहेत, आजारी व्यक्ती आहेत, म्हातारी व्यक्ती आहेत, सर्वांवरून तुम्हाला ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 7-7 वेळा तुम्हाला उतरवायचे आहे आणि पूर्व पश्चिम दिशेने तुम्हाला उतरायचे आहेत. आणि आपल्या घरातील मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला त्या 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन त्या फेकून द्यायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो कुठल्याही दिशेला करू शकता, म्हणजे कुठल्याही दिशेला ह्या वस्तू फेकू शकता, परंतु कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात, कुणाच्या कपड्यांवर किंवा कुणाला त्रास होईल अशा पद्धतीने ह्या फेकायच्या नाहीत. तुमच्याजवळ घरा आसपास जर काही मोकळी जागा असेल तरच तिथे फेका, नाहीतर त्यामध्ये कापराच्या वड्या टाका, 2-3 कापराच्या वड्या टाका आणि त्या घराच्या बाहेर नेऊन जाळून टाका. अशा पद्धतीने जरी केला तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय आपल्या घरात एकोपा निर्माण होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. गणपती बाप्पा हे संकट अडचणी दूर करणारी देवता आहे, त्यामुळे आपल्याला आज संध्याकाळी आवर्जून हे दोन्ही उपाय करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.